तर आज मी लाईव्हवर आलतो, तर तेव्हा मला खूप कमेंट आल्या की दादा तू बार्शीला कशाला गेला, पण मी तेव्हा नाही सांगितलं. तर आपलं काम होतं राशन कार्डचं, ते झालं बघा सक्सेस. तुम्हाला दाखवतो थांबा. म्हणजे काय झालं, तर पोरांची नावं वगैरे ॲड केली नव्हती ना तिन्ही पण लेकरांची. भले ते म्हणतात आता राशन नाही मिळणार, पहिल्यांचे जे नाव होते त्यांनाच मिळणार, तरी पण म्हटलं नाव तर असणं गरजेचं आहे ना, ते राशन मिळू अथवा नाही मिळू म्हटलं. मग ते हे असे डिजिटल प्रिंट घेतली बघा. यात बघा सगळ्यांची नाव आहे, रोहन, आर्यन, त्रिशा, तुमची वहिनी, माझे वडील, आई, आमच्या सगळ्यांची नाव आहे त्यामध्ये, 8 जणांची. बाकी आता लय भावंड आहेत, पण ते ज्याचं त्याचं खात्यात ना वेगळं वेगळं. मग आम्ही राशन कार्ड फोडून घेतला आहे. तर माझा जरासा प्रॉब्लेम झाला होता, माझा आधार नंबर जो आहे ना, तर माझा आधार नंबर होता पण नाव तिथं दुसरंच येत होतं, तर ते मेन प्रॉब्लेम होता. तर तो आज सॉर्ट आउट झाला, डिजिटल प्रिंट भेटली. पर हे नावं यामध्ये ते जे काही राशन द्यायची मशीन असती त्यामध्ये अजून उशीर लागेल म्हणलं, कागद खराब फिराब होईल म्हणून तिथंच इथंच लॅमिनेशन पण मारून घेतला. तर धाराशिवच्या बसची वाट बघायलोय मी, गाडी आणलं नाही ना त्यामुळं. कोणती आली की बघावं लागेल. धाराशिवच्या बस स्टॉपमध्ये बसलोय, तिथं आली बस, बघतो जाऊन कोणते. तर तुम्हाला आता मी लई काळा दिसत असेल, काळा इकडं आलोय मी, जरा बसलोय इथं टिकून. तिथं कसं मी मेडिकल समोर बसलो होतो तिथं व्हिडिओ करण्यासाठी गोंधळ कमी होता म्हणून. परत तिथं काय झालं, गाड्या सरळ तिथूनच चालल्यात आणि तिथं आहेत खड्डे, खड्ड्यात आहे पाणी, मग ते पाणी इकडं तिकडं उडायलंय अंगावर. त्यामुळं मी काय केलं, तिथून उठूनच आलो. इथंच धाराशिवची बस लागते म्हणलं, इथल्या इथं बसता येईल, कधी लागते काय माहीत. मला भूक तर असली लागली बासच. काल रात्री जेवण केलंय मी, मग सासरवाडीत गेल्यावरती देखील मी तिथं काय पाण्याचा एक ग्लास देखील नाही घेतला त्यांच्या घरचा मी. मग तिथून सकाळी घरी आलोय आणि भजे खाल्ले 4-5, झालं तेवढ्यावरच आहे मी. तिथं एक बस आली आता, ती कोणती आहे काय माहीत. सतत धावपळ करावं लागायलंय. बघतोच कोणती आहे ती. मला लई भूक लागली हो. नाही ती पण दुसरीच आहे. मला नेमकं बसायचं तिथं कुठं बसावं तेच कळना फिक्स. आणि तिकडं बसलं की इकडं लागलं की समजाना, आणि इकडं बसलं की तिकडं लागलं की समजाना. मला कधी घरी जाऊन कधी जेवण करू असं झालंय. मी गाडी आणलं असतं पण मला वाटलं पाऊस येईल.
मला या कामासाठी 3-4 वेळेस यावं लागले, तेव्हा कुठं आज भेटलं मला ते काम फायनली. राशन कार्डमध्ये नाव असणं गरजेचं आहे ना. पर ते 8 नावांचं नाही देणार म्हणे, पहिलेच जेवढे काही 4 नाव होते ना तेवढंच देणार असं म्हणतात. माल वाटप काय का असं, पण कार्डमध्ये नाव असणं गरजेचं आहे. परत नियम बदलले तर काय तर अजून होईलच की. 2013 पर्यंत ज्यांची नावं होती म्हणे काय त्यांनाच मिळणार आहे असं.
नदी के पकड़ गई थी बैठने का सब नदी को है वो।
पण माझ्या नावाचं लय वेगळं काही झालं होतं. माझ्या नावाचा नावच नव्हतं माझं, म्हणजे असं ऑफलाईन दिसायचं, ऑफलाईन कार्डवर नाव होतं, पर ऑनलाईनला नाव नव्हतं. तिथं नाव दुसऱ्याचं आणि आधार नंबर माझा असं होतं. मग मीच जायचो माल घ्यायला, पर मला म्हणजे माझ्या अंगठा देऊन असा तिथं मशिनीवरती अंगठा ठेवून मीच आलायचो, पर नाव दुसऱ्यांचं यायचं. पर ज्याचं होतं ते नाव त्यांना पण नाही कळू दिलं मी. झालं आज फायनली काम आपलं. मला तिथं लय वेळ लागला तरी पण त्या मॅडमनी मला बसवलं. सगळ्यात प्रथम मी होतो तिथं लाईव्हवरती. बघा तुम्हाला दाखवलंच मी की आल्या आल्या मॅडम आल्या म्हणून. तेव्हापासून जे होतं मी आतापर्यंत.
ये लोग के पैसे फुकट वाले 14 वाले.
गाड्याच वेळेवर नाहीत आणि तरी पण तिथं काय आमच्या गावात डायरेक्ट गाडी नाही जात. मला उतरून एक 2-3 किलोमीटर पायी जावं लागेल. मग त्यात तर अजून भूक लागणार.
बकरे का
400 रुपया है, मुर्गी का 400 है।
बोला.
पहिला बरोबर तरी फसाय तरी बंद करूया. मोर्चा जाता ना हो गया ना मंत्रालय
वही तो
ना तरी तरी सुद्धा
मला पूजानं फोन केलता, तर म्हणलं तिला झालं म्हणलं आपलं काम. हां, तर तिला व्हिडिओचं पण बोललो मी, अगं व्हिडिओ बनवला काय, अपलोड कर की. तर म्हणे मला काही समजेना अपलोड करायचं. मग म्हणलं मी मग राहू दे, मी तुला दाखवेल संध्याकाळी असं. पर आणि मी फोन कट केला आणि मी लगेच एरोप्लेन मोडमध्ये टाकलाय, कारण मला व्हिडिओ बनवायचा होता. म्हणलं आता घरी जाऊन कधी बनवू, इथं आलोय तर आल्यासारखं एक व्हिडिओ. आणि मी लाईव्ह घेतलं, त्यामध्ये टायटल दिलता मी मी आलोय बार्शीला, कोणी आहे का इथलं म्हणून. तर कुणीच नाही कमेंट केल्या की आम्ही बार्शीच आहे आणि इथंच आहे, असं कुणीच नाही बोललं. जाऊ द्या आता, काय नसतीलच इथले कोणी बघत. खरं तर बाहेरचेच सगळे बघतात व्हिडिओ माझे, कोकण भागातले जे लांब लांबचे आहेत ना तेच व्हिडिओ बघतात. चांगलं आहे उलट, कधी लांब जा गेलं की जरासा मान सन्मान तरी मिळेल, थोडासा का होईना, चार शब्द प्रेमान तरी बोलतील. इथल्या इथं कुठं तेवढं आवर्जून बोललं पण नसतं त्यांनी.
जिंदगी नाही खसा लई
हाँ.
पण चांगलं वाटतंय, म्हणजे जवळचं कोणी निघालं ना तर चांगलं वाटतंय जीवाला.
खसा. 25-30 60 जागी उसको क्या है?
हाँ.
त्याला या
त्या माझ्या 16-15 हजार सबस्क्रायबरमधून एक पण नसेल का इथला?
तो कोणत्या जायवाला आदमी भात करी काय त्याला या म्हणलं कोणाच्या गांडीत दम आहे सूर्याची जायला लाईव्ह म्हणून चालू
नसलच की,
हाँ.
नाहीतर असेल तरी पण त्यांनी ती लाईव्ह बघितली नसेल.
तो मराठी
मी कालपासून म्हणत होतो खरं मी बार्शीला चाललोय चाललोय म्हणून, तरी पण कोणीच ओळखीचा निघाला नाही.
हाँ.
अरे मटन पिटन करे की हा.
आतड्या माझ्या अशा आवाज करत्या कुर्कार कुर्कार.
हाँ. हाँ.
एवढी भूक लागली मला,
लईच नखरे करने लगे वो बंद वो बंद ये बंद.
हवेत उडून जाऊ काय घरी असं वाटायलंय.
अरे हाय पण जायला खूप पैसे कोणी
जाऊ द्या, माझं भुकेचं काय, मी खाणारच आहे म्हणा. एक दिवस जरी आपण उपास तर करतच असतोय की तसं समजू उपास केला म्हणून, पर आपलं काम झालं, इथंच माझं मन समाधान झालं आणि माझं पोट भरलं.
नगर का नाम भी बदली. क्या नगर
अवतार तर माझा लय बेकार झालाय, तिथं बसून बसून वैतागलो मी. मला ती मॅडम म्हणती, नेताजी दाढी कशाला काढलं, दाढी काढलंय तर चेहराच बरोबर दिसना.
तुझी बदली कर नाव.
नाही नाही साहेबाचं नाम बदल
पण ते पांढरे केस व्हायलेत ना मध्ये.
पहिला
आता काय मी काय लय म्हातारा नाही झालो, पण शॅम्पून ह्यानं त्यांना होत्यात आजकाल लवकरच.
नाम होता ही वो अभी तो क्या फायदा.
मग ते पांढरे व्हायलेत म्हणून मी करून टाकलं.
मुद्दाम है.
अजून उद्या दिसायला लागते चांगले, 2 दिवसात मस्त दिसायला लागले तरी पण.
नाही
चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.
तोंड निघला कोई.
ज्यांनी कोणी व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला असेल त्यांनी गुलाबाचं फुल पाठवा.
जातो कोणतरी माकड यावला.
गुलाबाचं फुल ज्यानं ज्यानं पाठवत्याल ना त्यांनी मी लास्टपर्यंत व्हिडिओ बघितलाय असं समजणार.
काला बाजार केलेला दबा.
ओके,
ऋषी देवी.
बघू आता कोण कोण गुलाबाचं फुल पाठवतंय. पाठीमागच्या त्या मामांचं डिस्कशन चालू आहे, सो इम्पॉर्टंट डिस्कशन. चला बाय बाय
आई नजीक निवडणूक.
बाय.